नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
खाऊ दे गरीब होऊ दे सावकार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व प्रभागात पैशाची बरसात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सात वर्षांनी येते आहे आणि याचा लाभ आता जनतेनं घेण्यास सुरुवात केलेली आहे. मतदार पण आता हुशार झालेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की पाच सात वर्षानंतर ही मंडळी एकदाच हात जोडत आणि कमरेपर्यंत वाकून नमस्कार करत आमच्याकडे येणार आणि मग यांना का सोडा. यामध्ये नीती अनिती, प्रेम भावना, निष्ठा, पक्षनिष्ठा यांचा या निवडणुकीमध्ये सगळा चुराडा झालेला दिसून येतो आहे. पक्षाची निष्ठा वगैरे हे सगळे आता कागदावरचे शब्द राहून गेलेले आहेत. आम्ही सांगलीतील सर्व वीस प्रभागात फिरल्यानंतर आम्हाला असं दिसून आलंय की उघडपणे पैशाचं वाटप सुरू होतं, परंतु प्रशासन डोळेझाक करून त्यांना साथ देत असावं. प्रशासनाने ही भूमिका का घेतली असावी? गोरगरिबांना आपसुकच मदत होत असेल तर आपण का अडवा? गरिबांचं तर कल्याण व्हावं असं त्यांना वाटत असल्यामुळे कदाचित प्रशासन डोळेझाक करत असावे. यातून एकच फायदा झाला की हे पाच वर्षांनी एकदा भेटणारी नेते मंडळी परत आपल्याला पाच वर्षांनीच भेटणार आहे. त्यामुळे नीती आणि अनितीचा भाग सोडला तर काही मतदारांनी आपल्या प्रभागात सगळ्यांकडून पैसे घेतल्याचं दिसून येत आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की यांनी हे कुठे कष्टाने घाम गाळून पैसे कमावलेले आहेत, त्यामुळे आम्ही घेतलं तर वावगं काय. आता यांना असंच सोडलं तर गेलीच ना येणारी लक्ष्मी. सर्वजण आता सगळ्यांकडूनच लक्ष्मी घेत आहेत. असाच काहीसा प्रकार माजी नगरसेवक यांच्यामार्फत झालेला आहे. सांगली मिरजेतील हे नगरसेवक दिग्गज मानले जात आहेत. त्यांच्याकडून आता उघड उघड पैशाचे वाटप सुरू असताना काही गदारोळ मिरजेमध्ये घडला आहे. सांगलीमध्ये माजी नगरसेवक यांच्या बंगल्यासमोर लोकांनी पैसे वाटपाच्या बातमीमुळे गर्दी केली. आता अशा पद्धतीने निवडून आल्यानंतर ही मंडळी पुढे काय करणार आहेत हे फक्त आणि फक्त त्यांचा देवच जाणो. लोकांची काय सेवा करणार, काय त्या निवडणुकीमध्ये नगरसेवक आल्यानंतर दिवे लावणार, याचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. सांगलीसह आता संपूर्ण महाराष्ट्रातील महापालिका क्षेत्रात एखादा उमेदवार असा असेल की ज्याने पैसे वाटले नाहीत. एका अनुमानानुसार महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात किमान अडीच हजार कोटींचं वाटप झाल्याचं दिसून येत आहे. ते जनतेच्या खिशात गेले. मतदान कोणालाही करा, हे पैसे घेणारी जनता एका प्रभागात चार चार जण सर्व वेगवेगळ्या चार पक्ष असले तरी त्यांच्याकडून वेगवेगळे वसुलीचे काम आता करत आहेत. त्यांच्या हिशोबाने बरोबरच असावं. आत्ता निवडून येणारी मंडळी पाच वर्षात जनतेला भेटत नाहीत. ते जनतेला पुढच्या पाच वर्षाच्या काळात योग्य भ्रष्टाचार न करता सुविधा पोचवणार आहेत का? जनतेपर्यंत सुविधा जाणार आहेत का? असा सवाल, मूलभूत प्रश्न आता जनतेसमोर येतो आहे. कोणी प्रभागातून ग्रुपने, कोणी एक एकटे, असं सगळीकडे पैशाचं वाटप सुरू आहे. आत्ता आपल्याला असंच म्हणावं लागेल, खाऊ दे गरीब होऊ दे सावकार. Loksandesh NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.